नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता की आत्ता सध्या शेतकरी बांधवांनी मोठ्या प्रमाणात लावलेले जे मक्काचं पीक आहे ते जास्त पावसामुळे जास्त पाणी धरलेल्या क्षेत्रामध्ये अशा प्रकारे पिवळं होतं आहे. आपण बघू शकता यामध्ये मक्का कशाप्रमाणे पिवळी होते आणि पिवळी होऊन मक्कामध्ये हा जो प्रॉब्लेम येतो, आता आपण बघू शकतो की पानांची अगदी अक्षरशः चाळणी झालेली आहे आणि विशेष म्हणजे चाळणी होऊन सुद्धा याच्यातलं जे हरितद्रव्य आहे ते नाहीसं झालेलं आहे. म्हणजे जे पान असतं ते याप्रमाणे थोडंसं हिरवं पाहिजे असतं, तर हिरवं नसून अशाप्रमाणे पिवळं होऊन आळी याला खूप मोठ्या प्रमाणात दंश करून पानं खाते आणि ती काय करते नंतर याच्यामध्ये अशी गाभ्यामध्ये जाते. आपण बघू शकता. तर आपण बघूया की याच्यासाठी काय केलं पाहिजे. आता आपण हा गाभा काढलेला आहे आणि या गाभ्यामध्ये आपण आता बघू शकतो की इथं काय झालेलं आहे. तर अशा प्रमाणे ती गाभ्यामध्ये जात असते आणि गाभ्यामध्ये जाऊन ती अशी आतमध्ये शिरून हा जो मेन खालून येणारा जो गाभा आहे त्याला ती खात असते. आता याच्यामध्ये आळी कुठल्या प्रकारची आहे ती पण आपण एकदा बघूया. म्हणजे हिरवी आळी आहे की काळी आळी आहे तर ती पण आपण बघू. ही ती आळीची विष्ठा आहे, जी आळी हरितद्रव्य पानाचं हरितद्रव्य पानाच्या पेशी भित्तिका पानं खाऊन अशा प्रकारे विष्ठा बाहेर मागे सोडत असते. आपण ती बघू शकतो. तर असं जर तुम्हाला दिसत असेल तर आपल्याला काय करायचं आहे शेतकरी बांधवांनो, आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं ह्या मक्कासाठी नायट्रोजन द्यायचं आहे. तर मग नायट्रोजन कुठल्या फॉर्ममध्ये आपण देऊ शकतो? तर आपल्याकडे सगळ्यात महत्त्वाचा जो पर्याय आहे तो युरिया आहे, बरोबर. तर आपण युरिया देत असतो तर साधारणतः एकरी 1.5 ते 2 बॅग तुम्ही अशा प्लॉटला युरिया देऊ शकता. त्याच्यामध्ये तुम्ही 1840 24 24 किंवा एखादा दाणेदार खत घेऊ शकता. त्या दाणेदारसोबत तुम्ही युरिया देऊ शकता किंवा सिंगल युरिया देण्याची पद्धत आहे आपल्याकडं. तर युरिया मोठ्या प्रमाणात तुम्ही 2 बॅग एकरी 1.5 बॅग एकरी देता. पण युरियाला आता पर्याय म्हणून मार्केटमध्ये नॅनो युरियासुद्धा आलेला आहे. त्याचा फायदा असा की तुम्हाला टाकण्यासाठी जे मजूर लागतं ते लागत नाही. परत तुम्हाला विशेष म्हणजे फवारणीतून देता येतो. आणि आपल्याला ह्याप्रमाणे जो इफेक्ट केलेला आहे किंवा जो इन्सेक्ट इफेक्ट झालेला आहे आळीचा तो ह्याप्रमाणे बघा. तर हा जो इफेक्ट आहे आळीचा, याच्यासाठी आपल्याला आळीनाशकाचा फवारणी तर करायची आहेच, बरोबर. तर मग आळीनाशकाची जी फवारणी करायची आहे तर आता याचा जो एकदम प्रायमरी स्टेज असते त्यावेळेस तुम्ही इमामॅक्टिन बेन्झोएट नावाचं जे कीटकनाशक आहे ते घेऊ शकता 10 ग्रॅम प्रति 15 लिटर पंप. आणि त्याच्यासोबत तुम्ही घेऊ शकता N20 liquid urea, monsoon crop सायन्सचा N20 liquid urea 60 milli प्रतिपंप. असा स्प्रे जर तुम्ही केला तर तुम्हाला आळीचा नाश होऊन मक्काला हा कलर येऊन वाढ झालेली दिसेल.
दुसरा स्प्रे तुम्ही घेऊ शकता ज्यांच्या अशा प्रमाणात मोठ्या प्रमाणामध्ये मक्का डॅमेज झालेली बघू शकता तुम्ही. मोठ्या प्रमाणामध्ये या मक्काचे पानं खाल्लेले आहेत, गाभा खाऊन टाकलेला आहे आणि मक्का एकदम पिवळी पडलेली आहे. तर अशा कंडिशनला तुम्ही डेलिगेट घेऊ शकता किंवा कोरोजन घेऊ शकता. डेलिगेट, कोरोजन हे दोन कीटकनाशक जे आहे ते घेऊ शकता. आता बाजारामध्ये बरेच अळीसाठी कीटकनाशक आलेले आहेत, तर त्यातलं कोरोजन, डेलिगेट आहे, बाहेरचं वायगो आहे, बरोबर. तर हे कीटकनाशक तुम्ही घेऊन पंपाला, आता डेलिगेट जर घेत असेल तुम्ही तर एक 12 मिली प्रति 15 लिटर ते 18 लिटर पंप, त्याच्यामध्ये जर तुम्ही कोरोजन घेत असेल तर एक 8 ते 10 मिली प्रतिपंप, प्लस त्याच्यामध्ये N20 जो लिक्विड नायट्रोजन युरिया आहे तो तुम्ही त्याच्यामध्ये घेऊ शकता आणि त्याचं प्रमाण जे आहे ते 60 मिली प्रतिपंप ठेवायचे. तर ह्याप्रमाणे जर तुम्ही दोन स्प्रे केलेत आणि दोन्ही स्प्रेमध्ये तुमचं कीटकनाशक अळीसाठी आणि जर नायट्रोजन लिक्विड युरिया जर गेला तर तुम्हाला खूप छान पद्धतीने, चांगल्या पद्धतीने आपल्या मक्काचा कंट्रोल मिळालेला दिसेल आणि मक्का एकदम हिरवीगार होऊन तुम्ही याच्यामध्ये चांगल्या पद्धतीने तुमचं उत्पादन वाढू शकता. आता ह्या मक्कामध्ये सगळ्यात महत्त्वाचं काय करायचं आहे तर कोळपणी जी आहे ती इम्पॉर्टंट आहे. युरिया टाकण्याआधी तुम्हाला कोळपणी करून घ्या, गवताचा नायनाट करून घ्या आणि त्यानंतर तुम्हाला ही फवारणी करायची किंवा इन्सेक्ट जो आहे आळीचा तुम्हाला लगेच फवारणी करायची, ज्याच्याने तुम्हाला फायदा होईल. तर चला तर शेतकरी बंधूंनो, चला तर आपण आपल्या मक्का पिकाचा पटापटा हे काम उरकून घेऊया आणि चांगलं उत्पादन घेऊया. या सर्व माहिती जर तुम्हाला आवडत असेल आणि आवडली असेल तर तुम्ही आम्हाला नक्की रिप्लाय देऊ शकता कॉमेंटमध्ये की चॅनल तुम्हाला कसं वाटते, आमची माहिती तुम्हाला कशी वाटते. आणि या चॅनल समोर तुम्हाला सबस्क्राईब नावाचं बटन दिसतंय, ते सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, ज्याच्याने आमचे असेच व्हिडिओ तुम्हाला वारंवार मिळत राहतील. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.